सरकारवर पडन का? काय सांगाल? पडायलाच पाहिजे. हा, पडायलाच पाहिजे. गेल्या सत्तर वर्षापासून जे की संविधानामध्ये धनगर असे अंमलबजावणी केलेली, पण एकमेव देशामध्ये वीस राज्य असताना वीस राज्यामध्ये धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण आहे, एकमेव महाराष्ट्रामध्ये नाही. का बरं, काय सांगा? दादा, तुम्ही कुठून आलात?
मंठा तालुका केंद्रीय गाव.
तुमच्या तुमच्या गावामध्ये रस्ता रोको केलता का?
हा केलता ना, केलता.
हा, जवळपास किती तास झालता?
दीड तास, दीड तास.
जवळपास तुमच्या गावामध्ये धनगर समाजाची किती लोकसंख्या आहे?
दोनशे दोनशे.
दादा, तुम्ही कुठून आलात? तुम्ही पुढे या परभणीवाले.
परभणी.
काल आंतरवाली सराटीमध्ये जे की बंडू जाधव तुमच्या जिल्ह्याचे खासदार त्या ठिकाणी मनोज जरांगे दादा पाटील यांना भेटायला गेले, पण पंढरपूरला कदापि भेट दिली नाही.
पंढरपुरात अधिवेशन दिल्लीला असल्यामुळे ते भेटायला आले नाही. येताना दोन चार दिवसामध्ये अशी आशा आहे समाजातर्फे समजा, धनगर समाजातर्फे आशा आहे. जर नाही आले तर पुढच्या वेळेस आहे समजा धनगर समाज हे सुद्धा मत भेटणार नाही, या सरकारचं सरकार सुद्धा बसणार नाही, कोणतीच बसणार नाही, विरोधी पक्ष सुद्धा बसणार
लोकसभेला तर हात धुवून घेतला, विधानसभेला पण हात धुवून घेणारच का धनगर समाजात? काय सांगाल?
नाही. नाही, या- या लोकसंख्या सर्व भाजप सरकारने आरक्षण दिलं तर यावेळेस भा- भाजपला मत आहे, नाही तर एक सुद्धा फुली भाजप धनगर समाजाची भाजपला पडणार नाही.
आतापर्यंत शरदचंद्रजी पवार यांनी धनगर समाजात सत्तर वर्षे वापर करून घेतला, कदापि बी धनगर समाजाला कसलीही तरतूद केली नाहीये, वाऱ्यावर सोडलं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
शरद पवारांनी तर धनगर स- समाजाचा पूर्ण नाश केलाय. त्यानं तर आम्हाला एस टी मध्ये आम्हाला घातलं देणं अगोदर ओबीसी मध्ये समजा घातलं आम्हाला, आम्हाला केंद्रामध्ये ओबीसी मध्ये घातलं, एका राज्यामध्ये एनटीसी मध्ये घातलं. आम्ही एस टी मध्ये असताना आम्हाला एनटीसी मध्ये घातलं देणं. जे आ- आरक्षणात समजा मारेकरी आहे ते शरद पवारच आहे.
नुसतंच बोललं जातंय का धनगर खडा तो सरकार से बडा?
नाही नाही, हो, दोन नंबरची जात असल्यामुळे सरकार खडाच एक नंबरचा आहे धनगर समाज महाराष्ट्रामध्ये.
हो, नाही नाही, खरं आहे ते. सरकारला पाडत ताकद आहे.
दादा, तुम्ही कुठून आलात?
जालना.
काय तुमची भूमिका राहील?
आमची भूमिका हीच राहील आहे की दोन हजार चौदा मध्ये जसं की फडणवीस साहेबांनी शब्द दिलता की पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी धनगरांना, माझ्याकडे गाडीवर पुरावे की धनगरांना पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण एस टीची अंमलबजावणी करून टाकीन म्हणून सगळं. तर त्याच्या अगोदर तर काही बीजेपी सत्ताच नव्हती. त्यांनी धनगराला शब्द दिलता, शब्द दिला, धनगर एकजूट राहिले आणि इमानदारीनेच मतदान केलं तर बीजेपी ही सत्तेत आली. ही धनगराची ताकद आहे. तर त्याचमुळं फडणवीस साहेबांना आश्वासन आहे, हे आवाहन करतो मी की त्यांनी लवकरात लवकर धनगर समाजाचं एस टी आरक्षण अंमलबजावणी लवकरात लवकर करावी.
आज ह्या ठिकाणी पंढरपुरात जे की उपोषण करते पाच असते ना धनगर सहा धनगर समाजाचे, आज त्यांची आहे ना तब्येत पूर्ण खालावली आहे, तरी पण सरकारला जाग कसली बी आली नाही.
असा
काल पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे रस्ता रोको केला पूर्ण धनगर समाजानं, तरी पण काही अल्टिमेटम काढलेला दिसत नाही. काय सांगाल?
याचे दुष्परिणाम लवकर सरकारला भोगावे लागतील. मग मतदानामधून धनगराची ताकद दाखवून देईल.
पाहिलं तुम्ही, सर्वत्र पंढरपूर पंढरपूर ह्या नगरीमध्ये सर्वत्र महाराष्ट्रामधून धनगर समाज एकवटत आहे. ह्या ठिकाणी जे अमर उपोषणाला जे धनगर समाजाचे बांधव ह्या ठिकाणी बसले आहेत ते त्यांची साठवण करण्यासाठी आणि धनगर समाजाची मागणी की एस टी आरक्षण तात्काळ तात्काळ त्याचा निर्णय घ्या, नाहीतर आम्ही सरकारचा निर्णय लावू, अशा प्रकारे धनगर समाजाचे तरुण वर्ग ह्या ठिकाणी आपल्या चॅनलची प्रतिक्रिया देत होते. मी महादेव नरोटे, आपण पाहताय परभणी प्रॉपर का
नाही नाही पूर्ण
पूर्ण उपोषणकर्त्यांची भेट घेतली का?
हो, घेतली.
तुमच्या गावात काल रस्ता रोको झालता का?
हो, चालतंय.
जवळपास किती तास झाला असेल?
हो ना.
हो, दोन तास.
ह्याचा दबदबा पडेल का सरकारवर?
हा, बनणार नाही.
ज्याप्रमाणे की जरांगे पाटलाचा अंतरवाली सराटी ह्या गाव गावामध्ये अमर उपोषण चालू आहे, त्याप्रमाणे ह्या ठिकाणी पंढरपूरमध्ये पण धनगर समाजाचं अमर उपोषण आहे, पण ह्या ठिकाणी एकही आमदार, खासदार किंवा शिष्टमंडळ भेटायला येत नाही. तरी धनगर धनगर समाजाची काय भूमिका राहील, काय सांगाल?
त्याच्यावर खूप राग आहे, पण आता काय करावं?
दादा, तुम्ही कुठून आले?
मंठा तालुका केंद्री, मंठा तालुका केंद्री गाव.
हा दादा, तुम्ही कुठून आले?
परभणीहून आलो.
काय तुमची भूमिका? बर
इथं महाराष्ट्रातील या आमदार खासदार यांना धनगर समाजाचे मत म्हणजे एकदम कुत्र्या मांजराला जशी किंमत असते त्यापेक्षा स्वस्त धरायली. धनगराच्या मताला हेच धरीने झाले ते महाराष्ट्रातील प्रस्थापित सर्वच पुढारी.
दादा, तुम्ही परभणीचे ना?
परभणी
परभणी लोकसभेचे जे की खासदार असतील बंडू जाधव, हे बंडू जाधव काल अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी भेट दिली, पण इकडे पंढरपूरला काय आले नाहीत.
हो, दोन दोन रोजात येणार आहे. आज मी त्याचे लेटर घेऊन आलेलो आहे पाठिंबा देण्यासाठी. दोन दिवसात ते येणार असेल. सध्या पक्षाच्या वाटाघाटी मिटिंग चालते, उपनेते पद असल्यामुळं वाटाघाटीमुळे ते येऊ शकले नाही. दोन दिवसात घेऊनच येतो ना आम्ही, किंवा ते येतात.
म्हणजे तुम्ही त्यांच्या पक्षाचं काम करताय.
पक्ष म्हणून नाही, समाज म्हणून त्याच्यासोबत राहतो. पक्षात सर्व पक्षात सर्व समाज, माझा आज समाज म्हणून आलेलो आहे आम्ही, पक्ष म्हणून आलेलो नाही. आमच्या समाज परभणी जिल्ह्यातून चार पाच वाहन आहेत आणि अजून आले येतेच आहेत. आम्ही समाज म्हणून आज इथं आहेत, पक्ष म्हणून नाही.
काल गावामध्ये रस्ता रोको केलता का?
केलता ना पूर्ण, आमचा दीड दोन तास केला आम्ही पूर्ण.
जवळपास किती तास झालता? तुम्हाला वाटतंय का आपल्याला एसटीचा दाखला भेटल?
एस टीचा ह्या सरकार तर देणार नाही आपल्याला, एवढी गॅरंटी आहे आपल्याला.
दादा, पहिल्या कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जे घोषणा केली होती की मी पहिल्यांदा धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देईन, तर कदापि या ह्या भूलथापाला धनगर समाज पडला आणि कदापि आपल्याला म्हणजे एसटीचं आरक्षण भेटलं नाही, काय सांगाल?
जे द्यायचं असतं ते ना, ज्याप्रमाणे मराठा समाजाला आज ते ना कालच्या याच्यात तीन जाती समाविष्ट केल्या, ते एक देवेंद्र फडणवीस हे धनगराला घरची ती एक मराठीत म्हण आहे, घर की बीबी दाल बराबर.